नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देशाच्या इतिहासात प्रथमच मोदी सरकारनं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यसभेतून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी मोदी सरकारनं घेतलेल्या निर्णयाची केली चर्चा.
संसद ने भी जब राष्ट्रपति शासन रहा, कई महत्वपूर्ण बिल पारित किए. पहली बार पिछड़ा आयोग, अरे पिछड़ा वर्ग को ओबीसी नामकरण किया गया. विधानसभा में महिलाओं का 1/3 आरक्षण किया गया. पंचायतों में पहली बार ओबीसी आरक्षण किया गया है. वाल्मीकियों को पहली बार दलित आरक्षण का फायदा मिला. एसटी में कोली, पद्दारी, जनजाति, पहाड़ी, ये सारे समूहों को, गुर्जरों को जोड़ने का काम भी हमने किया. गुर्जर बकरवाल भाइयों के लिए 10% अलग आरक्षण दिया और कश्मीरी पंडितों के विस्थापित को भी 2 सीट का रिजर्वेशन देने का काम ये भारतीय जनता पार्टी की सरकार है.
विज्ञान आणि तंत्रज्ञानात मिशन पुरते मर्यादित न राहता एक स्वतंत्र खाते तयार करण्याचा प्रयत्न, माझा महाराष्ट्र माझं विजन या कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
तुमच्या या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राला स्वतंत्र तंत्रज्ञान धोरण मिळेल का आणि मंत्रालयही मिळेल का?
खूप चांगला प्रश्न आपण या ठिकाणी विचारला. मुळामध्ये आपण Rajiv Gandhi science and technology mission चालवतो आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या संदर्भात सगळ्या गोष्टी आपण त्या मिशनच्या थ्रू चालवतो. पण आता आम्हालाही असं वाटायला लागलं की this is right time की नुसतं मिशन पुरतं मर्यादित राहून आपल्याला चालणार नाही. आपल्याला पूर्णपणे एक त्याचं खातं तयार करावं लागेल. इनफॅक्ट कालच आमची प्रिलिमिनरी चर्चा या संदर्भात एक बैठक झाली. वेगवेगळ्या सचिवांची चर्चा झाली, मुख्य सचिवांची माझी चर्चा झाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि आता आम्ही एक पेपर याच्यावर तयार करायला सांगितलेला आहे की हे खातं कसं तयार करायचं, त्याला काय गोष्टी असाइन करायच्या, त्याच्यात काय मनुष्यबळ लागेल, याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे खातं आम्ही तयार करू.
जहां सूरज की किरणें भी नहीं पहुंचती, वहां भी हमारे वीर जवान तैनात है. राज्यसभेत बोलताना केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी जवानांचं केलं धन्यवाद.
मान्यवर, संवाद, सुरक्षा और समन्वय, ये 3 सिद्धांतों को अपनाकर हमने नक्सलवाद के खिलाफ हमारी लड़ाई जारी की. मैं फिर से एक बार डीआरजी, एसटीएफ, सीआरपीएफ, आईटीबीपी और बीएसएफ के जवानों को ढेर ढेर बधाइयां देना चाहता हूं, जिन्होंने घंटों घंटों तक जहां सूर्य की किरण दिन दहाड़े भी ना पड़े, ऐसे घने जंगलों के अंदर पानी पिए बगैर, खाना खाए बगैर, नींद लिए बगैर इस समस्या के समाधान के लिए अपना सर्वोच्च बलिदान दिया है। मान्यवर,
नागपुरात महिलांनी एकत्र येऊन लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणारे 1500 रुपये जमा करून स्मॉल क्रेडिट सोसायटी सुरू केली आणि 30 लाख रुपये जमा करून कर्ज देणं सुरू केलं. गुंतवणुकीच्या माध्यमातून महिलांना स्वतःचा व्यवसाय उभा करता येईल अशी व्यवस्था आम्ही राज्यभर राबवणार आहोत. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं महिलांना स्वावलंबी बनवण्याचं वचन.
आणि आता लाडकी बहीण योजना तिथपर्यंत आम्ही मर्यादित ठेवली नाही. एक अतिशय चांगलं मॉडेल नागपूरमध्ये एक महिलांनी एकत्रित येऊन सुरू केलं. महिलांनी हे 1500 रुपये त्या ठिकाणी जमा करून त्या ठिकाणी एक स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार केली. 30 लाख रुपये जमा केले आणि त्यातनं त्यांनी एक प्रकारे कर्ज देणं सुरू केलं. हे मॉडेल आता पूर्ण राज्यभर आम्ही करतो. म्हणजे आता हे फक्त 1500 रुपये दिले इथपर्यंत मर्यादित आम्ही ठेवणार नाही. त्या 1500 रुपयाची गुंतवणूक त्यांना करता येईल, त्या गुंतवणुकीतून त्यांना व्यवसाय उभा करता येईल, अशी व्यवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तालुक्यापर्यंत उभी करू.
सातबाऱ्यावरील मृत व्यक्तीचं नाव कमी करून त्यांच्या वारसाचं नाव हे अभिलेखामध्ये सातबाऱ्यात आणण्याचा कार्यक्रम म्हणजे जिवंत सातबारा मोहीम आम्ही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवणार आहोत. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
जिवंत सातबारा म्हणजे जे व्यक्ती मृत पावलेले आहेत आणि अजूनही सातबारा अभिलेखामध्ये त्यांचे नावं आहेत, वारसाची नावं चढवल्या गेले नाही, त्यामुळं वारसांना तहसील कार्यालयामध्ये, सर्कल कार्यालयामध्ये, तलाठी कार्यालयामध्ये पायपीट करावी लागतं. त्यामुळे महसूल विभाग आता कॅम्प लावून टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये 3 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिवंत सातबारा म्हणजे मृत व्यक्तीचे नावं कमी करून त्यांच्या वारसाचे नावं हे अभिलेखामध्ये सातबारामध्ये आणण्याचा एक टाइम बाउंड कार्यक्रम आम्ही करतो आहे.
ही लढाई माझ्या एकटीची नाही, ह्या जगातील या राज्यातील कुठल्याही बाईला तुम्ही हलक्यात घेऊ नका. माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांचं विरोधकांना सडेतोड उत्तर.
विरोधाला विरोध, वाईट वाटतं या गोष्टीचं. माझ्या एकटीसाठी नाही लढत आहे मी. आणि बघा, जबाबदारीने सांगते, याच्या आधी पण झालंय. आज जे सुपात आहेत ना ते उद्या जात्यात येणार आहेत, हे लक्षात ठेवा. आजच्या सुपातल्या बायका उद्या जात्यात येणार आहेत. आणि त्यामुळे ही लढाई ती फक्त माझी स्वतःची नाही. अरे या जगातल्या, या राज्यातल्या कुठल्या बाईला तुम्ही हलक्यात घेऊ नका, हेच मला सांगायचंय. आणि गरिमा फक्त बायकांना शिकवणार, पुरुषांना कोण शिकवणार? त्यांनी वाटेल ते बोलावं, मुद्दे संपले, आमच्या घरादारावर बोलावं. आणि ते वशिलाने आले असतील, मी नाही आले.
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व राज्य शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याची एकत्रित अंमलबजावणी करण्यात येत असून या माध्यमातून राज्यातील गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळणार. याच आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्री ओमप्रकाश शेटे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन. आज जागतिक जल दिवस. चला तर मग पाण्याचे शाश्वत व्यवस्थापन करूया, जलसमृद्धी भविष्याचा पाया रचूया. आपली बातमीच्या माध्यमातून आज जल व्यवस्थापनाची प्रतिज्ञा घेऊया.
दुष्काळी भागांना जलसमृद्ध करणारी जलयुक्त शिवार व मागेल त्याला शेततळे योजना, मराठवाड्याचा सिंचन व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविणारा मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प, नाशिक ते अहिल्यादेवी नगर दरम्यानच्या 125 गावांना पाणी पुरवठा करणारे निळवंडे धरण कालवे, हजारो हेक्टर क्षेत्राला सिंचन लाभ देणारे वैनगंगा नळगंगा व नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प, या सर्वच योजना आज आपल्या महाराष्ट्रात पाण्याचे शाश्वत व्यवस्थापन करत आहेत, पाण्याच्या प्रत्येक थेंबाचे संवर्धन करत आहेत. चला आपणही जागतिक जलदिनाच्या निमित्ताने पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांचे संरक्षण करूया, जलसमृद्ध भविष्याचा पाया रचूया.
आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.